मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रेम करणे हे सर्वांनाच आवडते. प्रेम हे आपल्या जवळच्या व्यक्तीवर असते, प्रेम हे आपल्या घरातील व्यक्तीवर असते, मित्रांवर असते, आई वडिलांवर असते, मुलांवर असते, पत्नीवर असते, पतीवर असते. हे नातेसंबंध प्रेमाने खूप चांगल्या पद्धतीने जुळलेले आहे. पण प्रेम हा जेव्हाही आपण शब्द उच्चारतो तर नक्कीच त्याच्यामध्ये आपुलकी, जिव्हाळा खूप असलेला दिसून येतो. अशा या प्रेमामधील पहिला नियम काय आहे? तर पहिला नियम आहे विश्वास. या विश्वासामुळेच प्रेम टिकते. प्रेमामध्ये जेवढाही विश्वास असेल तेवढीच ती प्रेमाची ताकद असते. मित्रांनो, प्रेमामध्ये विश्वास खूप आवश्यक आहे. प्रेमामध्ये संशय नको. संशय असेल तर ते प्रेम तुटणारे राहील. बरेच व्यक्ती आपल्या समोरच्या व्यक्तीला प्रेम तपासण्यासाठी म्हणत असतात, तुझे माझ्यावर प्रेम आहे का? हे सततचे विचारणे काय दर्शवते? तर नक्कीच संशय दर्शविते. प्रेम हे आपल्यावरती आहे की नाही, तर यातील गोंधळ किंवा संशयाची स्थिती दर्शवते. मित्रांनो, असे वारंवार विचारणे हे एक प्रकारे प्रेमाची हत्याच होय. म्हणून प्रेमामध्ये संशय नको तर विश्वास असावा, हाच प्रेमामधील पहिला नियम आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.